नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्हीलॉग्समध्ये. बऱ्याच दिवसानंतर बरं का, कारण आज बऱ्याच दिवसानंतर व्हीलॉग टाकते. खरं तर मी रोज म्हणते आज व्हीलॉग काढते, शॉर्ट व्हिडिओ काढते आणि व्हीलॉग चॅनलवरती अपलोड करते, पण मग काय, मग आमचा आळसमध्ये येतो आणि मग व्हीलॉगिंगच्या चॅनलवरती व्हिडिओज टाकणं राहून जातं. मग आज म्हटलं आज एकतरी व्हिडिओज काढूया असा छोटासा. तर आज आम्ही इथं गाऊनचं सॉर्ट आऊट करत बसलो आहे. खरं तर हे गाऊन आम्ही विकायला आणलेले होते एका व्ही होलसेल आहेत, म्हणजे मिस्टरांचे मित्रच आहेत, त्यांनी होलसेलमध्ये गाऊन विकतात. तर त्यांच्याकडून आम्ही मागे एक दोन वर्षापूर्वीसुद्धा आणून विकलेले आणि आत्ता पण आणलेत, म्हणजे थोडं जास्त पण आणले नाही आहेत, थोडासा माल आणला आहे आणि त्याच्यावरती प्राईस टॅग वगैरे लावलेले होते, पण फोटो काढून ते ग्रुप्सवरती वगैरे पाठवायचे राहिलेले. आणि आज म्हटलं हे काम करूनच टाकूया, कारण आज शनिवार होता, पिल्लूसुद्धा लवकर आलेली शाळेवरून आणि मीसुद्धा शिवण क्लासला गेले नव्हते, कारण शिवण क्लासच्या मॅडम आज नव्हत्या, म्हणून मग शिवण क्लासलासुद्धा आज सुट्टी होती. म्हटलं आज हे गाऊनचं सॉर्ट आऊट करूया आणि फोटोज काढून ग्रुपवरती वगैरे टाकूया. तर हे असे गाऊन आणलेले होते, त्याच्यातले काही मी तुम्हाला आता दाखवलं आहे. आणि ही पिल्लूची लुडबुड बघा, माझ्या आधी तिलाच व्हिडिओ काढायचा होता आणि ती व्हिडिओ म्हणजे मोबाईलच्या समोर बसून तिचंच हे असं गाऊन दाखवायचं काम चालू होतं. आता मी तुम्हाला सगळे गाऊन खोलून दाखवले असते, पण गाऊनच्या घड्या घालायचं म्हणजे खरंच खूप अवघड काम आहे आणि ते व्यवस्थित घालायच्या जमल्या पाहिजेत, म्हणून तुम्हाला एक दोनच मी खोलून दाखवले. आणि पिल्लू तरी मला अजिबात काही काम करायला देत नाही. हे बघा असं तिची लुडबुड चालू असते. आता फोटो काढायचे म्हणून हे गाऊन घेतलेत, पण ती बघा किती वेळा ते पिशव्या उचलते, इकडं टिक इकडं तिकडे ठेवते. त्याच्यामुळे लहान मुलं जर घरात असली ना अजिबात कामं पटापट आवरत नाहीत. मग काय म्हटलं आता असेच आता हे गाऊन हातात घेतले तर फोटो काढूयाच. आणि ह्याच्यातसुद्धा पिल्लूला हातभार लावायचाच होता. हे बघा गाऊन मला व्यवस्थित करून देत होती. आणि मग हे असे सगळ्या गाऊनचे मी फोटोज काढले आणि ग्रुपवरती सुद्धा सेंड केले. तर हे असे मी कॉटनमध्ये आणि क्रश कापडामध्ये असे आम्ही गाऊन म्हणजे विकायला ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे सकाळचा व्हिडिओ.
Two three start.
पिल्लू स्कूलला जात होती तर असं हे छान छान तिने एक गाणं म्हणून दाखवलं मला.
हत्ती हत्ती ग्लास किती तण्याच्या बाटल्या पिलास किती?
तर हे हत्तीचं गाणं तिनं म्हटलं आणि पिल्लू खरंच गाणी खूप छान म्हणते.
एक दोन शंभर.
तुम्हाला कसं वाटलं गाणं कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का.
माझा पहिला नंबर वेळेवरती शंभर.
आणि हा आहे सकाळचा व्हिडिओ. तर सकाळी नाश्त्यासाठी आणि पिल्लूच्या टिफिनसाठी सुद्धा हे इन्स्टंट रवा आप्पे बनवलेले, अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होतात आणि छान होतात. म्हणजे एक अर्ध्या तासात अगदी इन्स्टंट रेसिपी आहे आणि चवीलासुद्धा छान लागतात. त्याच्यानंतर जेवणामध्ये आम्ही हा आज व्हेज पुलाव बनवलेला होता, कारण पिल्लू आणि मी दोघीच जेवायला होतो, मिस्टर बाहेर गेलेले कामानिमित्त.
म्हणून मग काय पिल्लूला शाळेवरून सुद्धा मलाच आणायचं होतं. मग पिल्लूला शाळेवरून आणायच्या अगोदरच मी हा पुलाव बनवला आणि नंतरच पिल्लूला आणायला गेली होती. आणि पिल्लूला घेऊन येतानाच तिला दुकानमध्ये कुरकुरे दिसले, तिला पाहिजे होते, पण मी काही खोटं बोलून तिला घेऊन दिलं नाही. आणि मुद्दाम सहज तिला म्हटलं घरी जाऊन
चिप करा ना.
कसले चिप्स?
वेफर्स बनवूया. मग काय
बटाटो.
तू करणार आहेस?
मॅडम आमच्या लगेच ड्रेस बदलला आणि
आ आ
होय.
ट्रेमधले दोन तीन बटाटे घेऊन लगेच वेफर्स
चिप्स येतात
हा
बनवायला तयार. आणि
तुला करायला?
हा
पहा तिची रेसिपीसुद्धा तयार आहे बरं का.
काय सांगायलास?
हा मी धुला नाही.
आणि
तुला दिला नाही.
मला देणार?
हा.
आणि मग?
ते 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 चालू करत काढायचं.
हं?
ते ते झालं काढायचं.
सालं काढायची.
हा.
आणि मग?
ते परत एकदा धुवून घ्यायचं.
हं, मग?
आणि ते जरा उपटून घ्यायचं आणि ते ते सोलायचं.
हं. हं.
ते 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 तिची साल नाही काढायची, ते जसं उघडायचं आणि तिची साल काढायची आणि ते कट करायचं आणि तळायचं.
हं. तळायचं, मग वेफर्स तयार होतात.
हां हां हां.
होय.
कशी वाटली पिल्लूची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. मग काय मॅडम आमच्या गप्प बसणार नव्हत्या, मम्मीला मदतसुद्धा करायची असते, पण मम्मीचं डबल काम मॅडम आमच्या वाढवतात. आणि वेफर्स खाल्ल्याशिवाय काही शांत बसणार नाही म्हटलं आणि तिला हे छान असे बटाट्याचे वेफर्स बनवून दिले. खरं तर मी पहिल्यांदाच बनवलेत, ह्याचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या रेसिपी चॅनलवरती टाकणार आहे बरं का. आता हे पाहू शकता किती छान कुरकुरीत झालेत. ह्याच्यावरती मी फक्त मॅगी मसाला टाकला आणि अगदी खरं सांगते विकतच्या वेफर्सपेक्षा सुद्धा अगदी छान लागतात बरं का हे होममेड वेफर्स.
मॅगी मसाला.
आणि अगदी कमी खर्चात भरपूर सारे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि मुलांना देऊ शकता. आणि बाहेरच्या पाकिटातल्या वेफर्सपेक्षा घरी असं चांगलं तुम्ही वेफर्स घरच्या घरी बनवून देऊ शकता. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलेले आणि मलासुद्धा खूप आवडतं. आणि पिल्लूने तर सगळे फस्त केले बरं का, एक दोन तीन बटाट्याचे मी बनवलेले आणि खरंच छान झालेले.
तिखट जरा टाकू काय?
ह्याचासुद्धा मी व्हिडिओ काढला आहे. तर आप्पे आणि या वेफर्सचा व्हिडिओसुद्धा माझ्या रेसिपी चॅनलवरती मी टाकणार आहे.
हां,
आणि हे छान कुरकुरीत असे वेफर्स तयार झाले.
छान झालं.
पिल्लूनं पटकन खायला घेतलं तिला, तर मला रेसिपी काढायची होती तीसुद्धा काढू देत नव्हती ती.
बघू.
मग पटकन अशी बनवले आणि तिला दिले आणि काय पटकन खाऊन अशी झटकन कमेंट दिली. तर असा होता आमचा आजचा दिवस. आणि आता झालेली आहे दुपार आणि पिल्लूची झालेली आहे झोपायची वेळ आणि सशाचे कान असे घालून तिची मस्ती चालू आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.